Hi everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. संडेला सुट्टी घ्यायचं ठरवलं, कारण मी तुम्हालाच विचारलं होतं की मी संडेला सुट्टी घेऊ का, आणि सगळ्यांच्या कमेंट्स ह्या अशाच आल्या की होय, संडेला सुट्टी घे. त्यामुळे संडेला सुट्टी घेतल्यामुळं सॅटर्डे मस्त निवांत गेला, संडे अर्धा निवांत गेला आणि आता संध्याकाळी संडेला 4:30-5च्या दरम्यान मी व्लॉगला सुरुवात केली आहे. हे जे ग्रीन कलरचं ग्रास आहे ते खूप दिवसापासून आतल्या बाल्कनीमध्ये फोल्ड करून ठेवलं होतं, तर तेच मी इथे ओपन करते आहे, कारण ऑलरेडी झाडं सगळी गेली आहेत आणि मला अजून जूनच्या फर्स्ट वीकमध्ये झाडं आणायची आहेत. तोपर्यंत मी झाडं वगैरे काही आणणार नाही आहे. त्यामुळे म्हटलं थोडं तरी ग्रीनरी दिसली पाहिजे म्हणून हे आणून इथे टाकलं आहे. आणि अकिरा, वीरू आणि मी आम्ही तिघेही खूप घाबरलो आहे, म्हणून असं हळूहळू मी ते ओपन करते आहे, कारण ते इतके दिवस बंद होतं आणि त्याच्यामध्ये मे बी पाल वगैरे असेल असं मी या दोघांना पण सांगून ठेवलं होतं. मला स्वतःला पालीची भयानक भीती वाटते. बऱ्याच जणांचं असं असतं की आम्हाला पालीची भीती नाही वाटत, घाण वाटते. मला घाण तर वाटतेच, पण भीती पण वाटते. मी खूप घाबरते पालीला, त्यामुळे ते अगदी हळूहळू जपून मी असं काढत होते. तर आता त्याच्यामध्ये छोटंसं एक अंडं पण होतं, तर ते अंडं काढण्याचा पण एक टास्क आहे मोठा, कारण खूप दिवसापासून ते पॅक करून ठेवलं होतं आणि ते मी धुवू पण शकत नाही पाण्याखाली. उद्या माझी मेड येईल त्यावेळी तिच्याकडून मी नॉर्मली पुसून घेईल हे. सध्या माझ्या डोक्यात मिनी व्लॉग्स टाकायचं चाललं आहे, पण ते काही माझ्याकडून होत नाही आहे. रोज ठरवते की आज मिनी व्लॉग शूट करायचा, पण नाही होत, कारण लाँग व्लॉग जो आहे तो रेकॉर्ड करा, त्यानंतर सेम टाईमला मिनी व्लॉग रेकॉर्ड करा, त्यानंतर रेसिपी रेकॉर्ड करा, त्यानंतर सगळं एडिट करा आणि रोजच्या रोज सगळं टाका, तर ते होत नाही आहे. त्यामुळं बघू संडेला आता जर हे आहे मी व्लॉग टाकत नाही आहे तर संडेला मी एक मिनी व्लॉग टाकत जाईन इनिशियल डेजमध्ये. जशी मला सवय होईल, प्रॅक्टिस होईल, तसं मग मी त्याची जी हे आहे क्वांटिटी जी आहे ती वाढवत जाईन. म्हणजे मग 2 दिवस 3 दिवस असं वाढवत जाईन. सध्या तरी पुढच्या रविवारपासून एखादा मिनी ब्लॉग टाकण्याचा प्रयत्न करते. आणि रेसिपीजचं जे हे आहे इंस्टाग्रामचं अकाउंट, जे पेज आहे ज्याची मी लिंक परवाच्या ब्लॉगमध्ये दिली होती, तुम्ही छान रिस्पॉन्स देताय आणि छान चालताय. म्हणजे एक 20, 25, 30 फॉलोअर्समध्ये चांगले व्ह्यूज येतात. प्लस सेम रेसिपीज या मी यूट्यूब शॉर्टला पण टाकते सेम नावानी, झणझणीत तडका याच नावाने मी एक तिथे पण एक अकाउंट काढलेलं आहे जिथे फक्त रेसिपीज शॉर्ट आहेत. तिकडे तर खूप चांगला रिस्पॉन्स मिळतो आहे.
चांगले म्हणजे हायेस्ट व्ह्यूज जे आहेत ते 22,000 वगैरे असे गेलेले आहेत. त्यामुळे त्याच्यावर पण मी फोकस करते आहे. शेवटी जे चालतं आहे तिकडे जास्त फोकस करणं इम्पॉर्टंट आहे. व्लॉगिंग करणं मला आवडतं, हे तुम्हाला आधीपासून मी सांगितलेलं की मला खूप आवडतं व्लॉगिंग करायला. मला असं छान फील होतं व्लॉगिंग करून वगैरे, तर ते तर मी करतेच आहे. पण जिकडे ग्रोथ होती आहे ते पण मला करायला पाहिजे, त्यामुळे तिकडे पण माझं फोकस आहे. तर हे जे आहे तुम्हाला जे दिसतंय मनी प्लांट, हे मी लावलेलं आहे. त्याचे कट्स काढून नॉर्मल जे मी आणलं होतं विकत त्याचे कट करून ते मी लावलं होतं आणि आता ते इतके छान मोठे झाले आहेत. बाकी सगळी झाडं गेली आहेत, तुम्हाला दिसत असेल. हे जे आहे ते मी आज सकाळी लावलं होतं, तुम्ही नाही काल सकाळी लावलं होतं मला वाटतं. तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये तुमच्यासोबत हे शेअर केलं आहे. Let see हे कसं येतं आहे. तर तसं तर मी छान त्याला एकदम व्यवस्थित त्यामध्ये पुरलं आहे आणि त्याला काय बोलतात हे पांढरं पांढरं जे तुम्हाला दिसत होतं ते तांदळाचं पाणी वगैरे घातलेलं आहे. बघू कसं येते, येईल आता, कारण मला आयडिया आली आहे मनी प्लांट्स कसे ग्रो करायचे तसे, तर ते पण येईल. आणि इथं तुळस आणि कढीपत्ता जे पण आहे तर ते मी काढायचा प्रयत्न करते, पण ते काही निघत नाही आहे. आणि माझं एक चुकलं, हे ग्रास टाकायच्या आधी मी ते सगळं मातीतून काढायला पाहिजे होतं आणि मग ते साफ करून ग्रास ठेवायला पाहिजे होतं, कारण ते आता निघत नाही आहे. खूप जोरात त्याला ओढावं लागणार आहे किंवा पाणी टाकून ठेवावं लागणार, ओलं करावं लागणार आणि मग ते काढावं लागणार आहे. तुळस जी होती ती इझिली निघाली, पण कढीपत्त्याचं जे आहे ते काही निघत नाही आहे. आणि एका सुट्टीने ना खूप फरक पडतो, म्हणजे एक दिवसाची सुट्टी तुम्हाला पूर्ण आठवड्याचं एनर्जी देऊन जाते, ते म्हणतात ते काही खोटं नाही आहे. दुसरी गोष्ट की माझ्या पायांचा पण त्रास मला खूप होतो आहे, जास्तच त्रास व्हायला लागला आहे मला टाचेचा. काय झालं असं काही माझं वजन वाढलेलं नाही आहे, कॉन्स्टंट आहे वेट. काय झालं आहे माहिती नाही, पण डॉक्टरांकडे जाऊन आले, औषधं चालू आहे, डॉक्टरनी सांगितलेल्या सगळ्या गोष्टी फॉलो करते, स्टील माझे पाय जे आहेत. त्यामुळे कसं होतं, व्लॉगिंग जेव्हा आपण करतो त्यावेळेला आपल्याला काहीतरी दाखवायला पाहिजे आणि ते काहीतरी दाखवण्यासाठी आपल्याला त्या गोष्टी करायला लागतात. पण माझ्या पायाने असं होतं की मला काही करायची इच्छाच होत नाही, फक्त बसून राहावं, अखंड बसून राहावं, ACमध्ये बसून राहावं असं वाटतं. आज तरी पण ना, आज मी माझ्या फ्रेंडनी सेम तिला माझ्यासारखा प्रॉब्लेम आहे टाचांचा, तर तिने मला एका ठिकाणी जायला सांगितलं आहे, तिथं तो मसाज वगैरे करून देतो. तर ते 2 दिवसापासून जायचं जायचं करते, तर आज जाईन तिकडे आणि ते पण करून बघेन. सगळ्या गोष्टींचा एकदम मारा केला की कशाचा तरी उपयोग होईल असं मला वाटतंय. आणि समरमध्ये हा मला त्रास होतोच आहे, लास्ट समरमध्ये पण त्याच्या आधी पण, म्हणजे मला जाणवतंय की समरमध्ये उन्हाळ्यामध्ये मला जास्त त्रास होतोय. त्यानंतर आता इकडे मी करते मसाला. मसाला म्हणजे काय बोलतात त्याला, तुम्ही बोलत असाल त्याला वाटण. वाटण हे याच्यासाठी करते कारण जसं की मी तुम्हाला म्हटलं की आता एवढ्या गोष्टी कराव्या लागतात, रेसिपीज झालं, हे झालं, ते झालं, आणि मग असं होतं ना की एखादं दिवशी जेवणामध्ये वगैरे फार वेळ जातो. तर एखाद दिवशी मला वाटलं की नाही, आपल्याला जास्त काही जेवणाचं करायचं नाही, तर त्याच्यासाठी ते वाटण असलेलं बरं असतं. हे जे वाटण आहे ते मी जवळजवळ एक 15 दिवसांसाठी यूज करू शकते. तसं मी थोडंसंच करणार आहे, कारण रेग्युलर माझ्यात ते नाही चालत. रोज सेम टेस्टची भाजी माझ्या घरी काय आपल्याला कोणालाच नाही चालणार. त्यामुळं मी एक 2 दिवसातून 3 दिवसातून असं ते यूज करेन. पण बरं पडतं एखाद दिवशी बाबा कंटाळा आला, टाकलं तेलामध्ये, मसाले टाकले, भाजी टाकली, संपला विषय, भाजी झाली. सो ही जी गोष्ट आहे ती मी अकिरा लहान असताना करायचे. त्यानंतर हे सगळं मी काही करत नव्हते. रेग्युलर आपली नॉर्मल भाजी जी आहे तीच करायचे. पण हे खरंच उपयोगाची गोष्ट आहे. तुम्ही खूप बिझी असाल किंवा आता माझं कसं टाचेचं दुखणं पाठीमागे लागले, डॉक्टरनी सांगितलं की जास्त वेळ उभं राहायचं नाही आहे, तर कामाला थोडा वेळ लागतो, तर अशा वेळेला ते मला चांगलं उपयोगाला येतं आहे, येईल म्हणजे, म्हणून मी करून ठेवते. सो जर तुमचं लहान बेबी असेल किंवा तुमचं असं गडबडीचं असेल तर हे जे वाटण आहे ते तुम्ही बनवू शकता. आठवड्यातून एक दिवस थोडा वेळ दिला ना की मग पुढचा आठवडा जो आहे तो एकदम छान निवांत जातो. तर कांदा जो आहे तर मी जवळजवळ 6 कांदे घेतलेले आहेत आणि कांदा जो आहे तो छान मी तेलामध्ये, तेल अगदी म्हणजे नावाला तेल घातलं आहे, कारण आपल्याला ते टिकवायचं आहे. सो तेल पाणी जास्त यात असायला नाही पाहिजे, पाणी तर नसलंच पाहिजे, तेल अगदी म्हणजे थोडंसं मी घातलं आणि कांदा लालसर होईपर्यंत परतला. त्यानंतर मी त्याच्यामध्ये सुकं खोबरं जे आहे तर सुकं खोबऱ्याचा किस घालायला पाहिजे, पण माझ्याकडे नव्हतं. सो मी मिक्सरला लावलं आणि परत एकदा ते भाजून घेतलं छान एकदम. त्यानंतर परत त्यामध्ये मी आलं लसूण टाकणार आणि ज्यावेळी मी वाटेन ते त्यावेळी त्यामध्ये कोथिंबीर टाकणार. तर बरेच लोकं आलं लसूण वगैरे टाकत नाहीत, आलं लसणाची वेगळी पेस्ट करतात, ती तर मला करायलाच लागणार आहे नो डाऊट, कारण एवढ्याशा आलं लसणाने काय होणार आहे. तर हे सगळं मी थंड करायला ठेवते आणि तोपर्यंत देवाला दिवा लावून घेते. स्वामी चरित्र सारामृतचा 3 अध्याय रोज मी वाचते, तर आज ते बाकी आहे. मोस्टली जेव्हा मला नॉनव्हेज खायचं नसतं किंवा नॉनव्हेज बनवायचं नसतं त्या दिवशी मी संध्याकाळी वाचते आणि नॉनव्हेज ज्या दिवशी घरात असतं त्या दिवशी मात्र सकाळी वाचून घेते. याचं कारण असं की सकाळी खूप गडबड असते, मग पहिले 7 अध्यायांपर्यंत ना खूप फास्ट होतं. तर तुम्ही वाचत असाल किंवा कधी वाचलं असेल तर तुम्हाला माहिती आहे, पहिले 7 अध्यायापर्यंत फास्ट होतं, म्हणजे 3-3च्या हिशोबाने. पण नंतर मात्र थोडंसं ते हे व्हायला लागतं, मोठे होतात अध्याय जे आहेत, त्यामुळे थोडासा लेट होतो. त्यामुळं मग मी हा विचार करते की नॉनव्हेज ज्या दिवशी आपण खातो त्या दिवशी सकाळी करायचं, अदरवाईज संध्याकाळी वाचायचं. अकिरा युधवीरला पण जबरदस्ती बसवते. युधवीरला काही जबरदस्ती बसवायची गरज नाही पडत, कारण तो एनिवे माझ्या पाठीमागे असतो, मी काहीही करू दे. आणि देवाबद्दल पण त्याला थोडंसं जास्त आहे. काही मुलं अशी असतात ना की ज्यांना मुळातच या सगळ्या गोष्टींची आवड असते, आणि काही असे असतात की त्यांना थोडं शिकवावं लागतं, जबरदस्ती करावी लागते, त्यांच्यामध्ये ते संस्कार असे रुजावे लागतात. तर तसं आहे अकिरा आणि युधवीरचा फरक, कारण अकिरा माझ्यासारखी आहे आणि युधवीर अभिषेकसारखे आहे. अभिषेक देवाचं खूप जास्त करतो आणि त्याला असं कोणी सांगावं लागत नाही, काय नाही. त्या मानानं, त्याच्या मानानं मी थोडंसं कमी करते, इतकं असं माझ्याकडून नाही होत. तर हा जो डिफरन्स आहे तो त्या दोघांच्यात पण आलेला आहे. युधवीर सेम अभिषेकसारखा झालेला आहे देवाच्या बाबतीत पण, आणि अकिरा माझ्यासारखी झाली आहे. इवन युधवीर ना अभिषेकचे जप वगैरे असतात ते जवळजवळ 45 मिनिट्स चालतात. तर जेव्हा अभिषेक घरी जप करतो, म्हणजे घरी असतो आणि घरी बसून देवासमोर जेव्हा जप करतो, तर 45 मिनिट्स वीरू अभिषेकसोबत बसतो. बऱ्याचदा असं झालं आहे की तो जपला बसला आहे अभिषेकसोबत आणि तिकडेच झोपून गेला आहे. सो ही एक त्याची चांगली गोष्ट आहे असं मला वाटतं. आणि हे वाटण थंड झालं, त्यानंतर मी मिक्सरला लावून घेतलं आणि छान एकदम व्यवस्थित रेडी झालेलं आहे. आता सध्या तरी प्लास्टिकचा हाच आईस्क्रीमचा एक बॉक्स आहे माझ्याकडे, त्याच्यामध्ये मी ठेवून देते. उद्या मला फ्रीज सगळा साफ करायचा आहे, त्यावेळेला मी मग ते शिफ्ट करेन. आणि मी तुम्हाला याच ब्लॉगमध्ये मगाशी म्हणलं होतं की मसाज करायला जाऊन येईन, त्या मैत्रिणीनं माझ्या जिथं सांगितलं तिथं, तर ते हाडांचे वैद्य वगैरे असतात ना, ते तसं होतं. प्रॉपर मसाज वगैरे पार्लर वगैरे असं नव्हतं, हाडांचे वैद्यवालं होतं. आणि त्यांच्याकडे मग ते लेप आणि वेगवेगळ्या प्रकारचे तेल ते सगळं त्यांनी लावलं आणि असे माझे पाय बांधून दिले. आता हे जे आहे ते परवा दिवशी काढायचं आहे. आंघोळ करताना पण त्यांनी सांगितलं की तुम्ही प्लास्टिक वगैरे काहीतरी घाला आणि त्यानंतरच आंघोळ करा. तर आता हे 2 दिवस मी कसं बांधून ठेवणार आहे काय माहिती. मी तर या हिशोबाने गेलेले ना की म्हणजे जसं आता थायलंडला गेलो आपण किंवा आता मी व्हिएतनामला गेले होते, तिथं मसाज केला, कसं एकदम रिलॅक्स वाटलं, तर त्या हिशोबाने मी गेले होते. पण जो त्यांनी मसाज केला, बाप रे बाप, म्हणजे अक्षरशः मी ओरडायला लागले. कारण त्यांनी असं सांगितलं की ते शिरमध्ये शिर गुंतलेली असते, ती काढायला लागते. आणि हे जर तुमचं बरं करायचं, हे रिलॅक्सिंगसाठी नाही आहे, तुमचं बरं करायचं तर त्याच्यासाठी अशा पद्धतीनंच मसाज केला पाहिजे. आणि जवळजवळ तो अर्धा तास दोन्ही पायांचा मसाज करत होता, तो मुलगाच होता, तो करत होता. आणि त्यानंतर त्यांनी मला सांगितलं की असं तुम्हाला 10 वेळा करायला लागणार, म्हणजे उद्या जायचं, आता परत ते परवा जायचं, ती पट्टी काढायची, परत मसाज करायचा, परत त्याला हे करायचं, मग तुमचं जे आहे दुखणं कमी येईल, हाड वाढलेलं आहे ते काही कमी येणार नाही. मी म्हटलं बाबा मला नकोच तो प्रकार, कारण खूप मला दुखलं. आणि मी आपली अशी नॉर्मल याच्यामध्ये गेली की चला रिलॅक्स होऊन येऊ. अकिरा वीरूला पण सोबत घेऊन गेली, अभिषेकचं काम होतं, त्याला बोलले नको येऊ तू, आम्ही जातो. आणि इतकं मला दुखलं, पण नंतर मला खूप रिलॅक्सिंग फील झालं. आतासुद्धा ना अकिरा युधवीर झोपलेत आणि सध्या मी इथे म्हटलं चला पुस्तक वाचत पडूया आपण. आणि ही जी बीन बॅग आहे ती एवढी सुंदर आहे ना, ॲमेझॉनवरून मागवली आहे. हा हा हा, म्हणजे ह्याच्यावर पडणं म्हणजे असं स्वर्गसुख वाटतं मला. काम झालं की मी जाऊन पडते त्याच्यावर. मला असं वाटतं की बेडवर पण झोपायला नको, फक्त ह्या बीन बॅगवरच झोपावं. खूप मस्त, खूप आरामदायक आहे आणि काही खूप महाग नाही आहे, काहीतरी 3,000ला काहीतरी ती घेतलेली आहे. म्हणजे खूप मस्ट have thing आहे ही घरामध्ये प्रत्येकाच्या पाहिजे आणि खूप छान वाटतं सगळे लाईट्स वगैरे ऑफ करून फक्त बाल्कनीच्या त्या लाईट्समध्ये बसायचं मस्त एकदम. मी ॲक्च्युली बाहेर बसणार होते, पण म्हटलं जाऊ दे, फारच वेळ झाला, 11:30 वाजले होते, लगेचच मी आतमध्ये जाईन म्हणून म्हटलं जाऊ दे, एक 4 पानं वाचते आणि मग झोपायला जाते. तर मस्त वाटलं असं. तर येस, हा होता आजचा व्लॉग. तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. आणि हे पायाचं आता हे बांधून ठेवलेलं आहे, व्यापच वाढवून घेते मी असं वाटतंय मला, पण लवकर ते बरं व्हायला पाहिजे. पुन्हा भेटते नेक्स्ट व्लॉगमध्ये तुम्हाला, तोपर्यंत bye, take care, thanks for watching.